Khalid Ka Shivaji या चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागानं ही नोटीस पाठवण्यात आली आहे. चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेल्या कथानकासाठी कुठले इतिहासकालीन पुरावे आणि तज्ज्ञांचे संदर्भ घेतले ते सादर करा, आजच व्हीसीद्वारे तुमची भूमिका मांडा असं देखील आदेश देण्यात आलेले आहेत. उद्याच्या चित्रपटाच्या प्रदर्शनावर त्यामुळे आता प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. प्रदर्शनाच्या पूर्वीच वादात सापडलेल्या Khalid Ka Shivaji या चित्रपटाच्या निर्माते आणि दिग्दर्शकांना आता नोटीस पाठवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागानं ही नोटीस पाठवल्याचं देखील माहिती समोर येते. चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं जे कथानक आहे त्यासाठी कुठले इतिहासकालीन पुरावे वापरले गेलेले आहेत, तज्ज्ञांचे नेमके काय संदर्भ घेतले ते आजच सादर करा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आजच व्हीसीच्या माध्यमातून भूमिका मांडण्याचं देखील दिग्दर्शकांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांच्या भूमिकेकडे देखील लक्ष लागलेलं असणार आहे. केंद्राच्या माहिती आणि प्रसारण विभागाची ही नोटीस आहे. या नोटीसीला आता चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक नेमकं काय उत्तर देतात, कारण आजच व्हीसीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमके काय पुरावे आहेत ते सादर करावेत असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता नेमकं चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक नेमके काय पुरावे सादर करतात याकडे लक्ष लागलेलं असणार आहे. Khalid Ka Shivaji या चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांना ही नोटीस आलेली आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण विभागाकडनं ही नोटीस आल्याचं समजतं आहे. चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं कथानक यामध्ये नेमके कुठले इतिहासकालीन पुरावे वापरलेले आहेत याची विचारणा आता करण्यात आलेली आहे.